4 दिवसांपासून बेपत्ता असलेला शंभूराज शशिकांत पाटील हा 2.5 वर्षाचा अपहरण झालेला मुलगा अखेर सापडला आहे. शनिवारी सकाळी 11 वाजता शशिकांत हे शेळ्यांना चरण्यास घेऊन शेतात गेले होते. यावेळी मुलगा शंभूराजही बरोबर होता. दुपारी शशिकांत यांच्या ओळखीचे विश्वास पाटील व चेंड्याभाऊ जवळ आल्याने शशिकांत त्यांच्याबरोबर बोलत बसले. यावेळी शेतात बांधलेली जनावरे जागा बदलून बांधण्यासाठी शशिकांत गेले. सुमारे 5च्या सुमारास ते मुलगा शंभूराज खेळत असलेल्या ठिकाणी परत आले असता त्यांना त्या ठिकाणी शंभूराज दिसला नाही. यावेळी पोलीस उपअधीक्षक सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, पोलीस उपनिरीक्षक अविनाश घोरपडे यांच्या पथकाने घटनास्थळी शोध मोहीम राबवली. सांगलीहून NDRFची टीम व ड्रोनच्या सहाय्याने शोध घेतला, परंतु शंभूराज सापडला नाही. अखेर पोलिसांना अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करावा लागला होता. परंतु आज सकाळी गावाशेजारील मंदिरात हा मुलगा मिळाला, पण हा अचानक कसा सापडला याचे कारण शोधणे हे पोलिसांपुढे मोठे आव्हान बनले आहे. आरोपीने 4 दिवसांनंतर शंभूला मंदिरात का सोडले असावे, आरोपीला कशाची भीती वाटली असावी, असे अनेक प्रश्न पोलिसांपुढे उभे आहेत. शंभू सापडल्यामुळे कुटुंबीय सुखावले आहेत, परंतु आरोपीचा शोध लावणे तितकेच गरजेचे बनले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.